नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे सतरा हजार पाचशे सेहेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये सतरा हजार पाचशे सेहेचाळीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका दर आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.